अ, ही घटना गेल्या तीन महिन्यापूर्वी झालेली घटना आहे, ठीक आहे. अ, पोलीस प्रशासन आपल्या पद्धतीने वेळ काढण्याचा प्रयत्न करत होता. तीन महिने टोलवाटोलवी चालली होती, पण अ, ज्या पद्धतीने पूर्ण जाधव परिवार असो किंवा आपल्या अक्षय अडसूळ असो आणि आपली टीम जी काय आहे सोबत त्यांच्या, त्यांनी ज्या पद्धतीने फॉलोअप घेतला आहे, आज तीन दिवसापूर्वी एफ आय आर लॉन्च झाली आहे त्यांच्या अगेन्स्टमध्ये आणि तो आरोपी आता तिकडनं फरार झालेला आहे, तो अवेलेबल नाही आहे. आणि पोलिसांचं अ, जे वर्किंग आहे ते वर्किंगसाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन त्यांच्याकडे पोचणं गरजेचं आहे आणि जितकं होईल तितकं समाजाने पुढे येऊन यांना उत्तर दिलं पाहिजे. अ, दलित पॅन्थरची नेहमीच अ, भूमिका आहे टिट फॉर टॅटची आणि त्याच पद्धतीने यापुढे जी काय भूमिका असेल ती आपण एकत्र येऊन, आपले ॲडव्होकेट आहेत, अ, भिंगार दिवे सर पण आहेत, अ, बाकीचे ॲडव्होकेट्स आहेत, ते सगळे एकत्र येतील आणि हे बघित बघ बघण्यात येईल की त्याला अ, बेल मिळणार, बेल जे आहे ते मिळालं नाही पाहिजे, त्याच्यावर वर्किंग होईल. कसं झालं की आहे ना, अ, पोलीस सध्या कमजोर लोकांवर अजून बोलतात ना अत्याचार करायला लागलेले आहेत. तिथे आपली आपले जे समाजाचे जेवढे संघटना आहेत, मला वाटतं त्यांनी एकत्र येऊन काहीतरी करणं गरजेचं आहे. जेव्हा आपली स- जेवढे संघटना आहेत एकत्र येतील आणि ज्या पद्धतीने जे काही अ, अ, पीडित आहेत त्यांना मदत करतील, तेव्हा जाऊन हे सगळ्या गोष्टी थांबण्यात.
जय भीम. मी डॉक्टर संगीता ढसाळ आणि मी हे सगळ्या तुम्हाला साक्षी धरून हे सांगते, जसं आता दादा म्हटलंय, बाबासाहेबांनी आपल्याला कायदा दिला, पण तो कायद्याचा कसा वापर करायचा हे आपल्या सगळ्यांना कळलं पाहिजे. आता ह्या महिला महिला जशा पुढे आल्या, तर ह्या महिलांनी पुढे आलं पाहिजे, आपल्या मुलांनी पुढे आलं पाहिजे. अन्यायाविरुद्ध आपण आ- आवाज उठवला पाहिजे. अन्याय करण्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा अतिशय गुन्हेगार असतो. त्यामुळे हे आपल्या सगळ्यांना कळलं पाहिजे. आज जाधव परिवाराने जसा पुढा पुढाकार घेऊन अॅट्रॉसिटी दाखल केली, आपण त्यांना मदत केली, त्या पद्धतीने ह्या सगळ्या महिलांनी, सगळ्या रहिवाशांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि शेवटपर्यंत त्यांनी त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे. पॅन्थर त्यांच्यासोबत राहणार आणि जसं दादा म्हटलंय, पॅन्थर टीट फॉर टॅटनेच उत्तर देईलच. आणि ह्या ज्या गुन्हेगारांना जे पोलीस प्रशासन आणि जे सत्ताधारी जे ज्यांना साथ देते त्यांनाही त्यांच्याच पद्धतीने आपण उत्तर देऊ, हे मी पॅन्थर तर्फे तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते. धन्यवाद.
मला दलित पॅन्थरकडून एकच अपेक्षा आहे की आम्हाला सगळ्या आमच्या जातीला न्याय भेटलाच पाहिजे, गुन्हेगाराला सजा झालीच पाहिजे, अॅट्रॉसिटीची ही केस झालीच पाहिजे त्याच्यावर आणि त्याच्या पूर्ण फॅमिलीला आतमध्ये टाकलीच पाहिजे, हीच आमची विनंती आहे.